People's News, of the people, by the people, for the people. असं काय घडलं? शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांनी नेले घरी. ठाणे मुरबाड तालुक्यातील खांडपे गावच्या जिल्हा परिषद शाळेत पुरेशी शिक्षकांची संख्या नसल्यानं पालकांनी शिक्षण विभागाचा निषेध करून आपल्या पाल्यांना शाळेतून थेट घरी घेऊन गेले असल्याचा प्रकार समोर आलाय. शिक्षक नसतील तर मुलांना शाळेत पाठवून उपयोग काय, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. सुमारे 73 विद्यार्थी पटसंख्या असलेल्या खांडपे गावच्या जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या वर्गाचा अध्यापनाचा भार दोन शिक्षक सांभाळत आहेत. मात्र अद्याप दोन शिक्षकांची आवश्यकता असल्याने शिक्षण विभागानं ते द्यावेत, अन्यथा आम्ही मुलांना घरीच ठेवू, असा पवित्रा खांडपे ग्रामस्थांनी घेतलाय. या प्रकरणी शालेय व्यवस्थापन समितीनं वेळोवेळी मुरबाड पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला पत्रव्यवहार करून शिक्षकांची मागणी केली होती. मात्र शिक्षण विभागानं त्याकडे दुर्लक्ष करून आजतागायत शिक्षक उपलब्ध करून न दिल्याने अखेर आज दिनांक 5 रोजी खांडपे गावातील पालकांनी शाळेच्या पटांगणात जमून शिक्षण विभागाविरोधात संताप व्यक्त केला. तसेच शाळेला शिक्षक नसल्याने आपल्या पाल्यांना इथं ठेवण्याऐवजी शिक्षक नियुक्ती होईपर्यंत घरी ठेवण्याचा निर्णय त्यांनी एकमताने घेतला. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी देखील आपल्या प्रतिक्रियेतून संवेदना व्यक्त केल्या. याबाबत अधिक माहितीसाठी मुरबाड पंचायत समिती शिक्षण विभागाच्या गट शिक्षण अधिकारी संपदा पानसरे यांच्याशी मोबाईल फोनद्वारे संपर्क साधला असता कॉल रिसीव्ह न केल्याने चर्चा होऊ शकली नाही. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.